आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात महायुतीतर्फे उमेदवारी मिळावी यासाठी शिक्षक सेनेचे संयोजक प्रकाश सोनवणे यांनी उमेदवारी देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की दोन हजार सहा साली त्यांनी या मतदारसंघातून उमेदवारी करून तिसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी शिक्षकाची अर्थवाहिनी असलेल्या एन डी एस टी सोसायटीची एकहाती सत्ता संपादन करून सभासदाचे हित जोपासले. तसेच महाराष्ट्रात दोन नंबर असलेली मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेत पस्तीस वर्ष सेवा केली. एवढेच नव्हे तर संस्थेच्या विकासासाठी व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विविध अडीअडचणी व सुखदुःखात सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे संस्थेच्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हितासाठी शिक्षणाधिकारी कार्यालय, शिक्षण उपसंचालक, एस एस सी बोर्ड, शिक्षण संचालक, शिक्षण सचिव व शिक्षण मंत्री यांच्या कार्यालयात सहविचार सभांचे आयोजन करून शिक्षण क्षेत्राला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर वेळप्रसंगी शासनाच्या विरोधात धरणे, आंदोलन, मोर्चे काढले. शिक्षण मुख्यमंत्री साहेब यांच्याशी शिक्षक आमदार निवडणुकीविषयी सकारात्मक चर्चा झाली असून या विषयाचे निवेदन देताना दिलीप भांबरे, सुभाष पवार, सतीश काळे, रघुनाथ हळदे, भाऊसाहेब काळे, दिलीप अहिरे, दत्ता वाघे पाटील, वासुदेव बधान, गोरख भकार, भानुदास बोरसे, साहेबराव सानप, रविद बेडसे, एन बी आहेर, बाळकृष्ण नागरे, राजेंद्र आहिरे, आर के तापडे, बन्सीधर आगडे, दत्तू भोये, बन्सीधर आगडे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.